आमचं जेवण झालंय, पण आता आम्ही Pool मध्ये चाललोय. हा गेलाय Pool मध्ये, पण पाणी खतरनाक थंड आहे असं तो म्हणतोय आणि मला तर भीती वाटते असं बोललाय तर जायला. हा बघा, याचं स्विमिंग झालं तरी हा एक्सायटेड आहे पाण्यात जायला.
हात लावून बघ, हात लावून, हात लावून बघ.
हा आहे थंड चांगलं, आईस कोल्ड वॉटर वाटतंय हे.
म्हणून मी डेअरिंग नाही करते.
उन्हात गेलेलं परवडलं असतं यार मला असं आता वाटतंय. उद्या सकाळी लवकर उठून जायचं का?
आता आलो मी पाण्यात.
चलो मी पण जाते.
ते काय करतच आहे.
एक एक जण हळूहळू येत आहे.
लाईट मध्ये तर अजून मजा येईल. हिल व्ह्यू रिसॉर्ट आहे, त्याचं मी तुम्हाला दर्शन करवतो एक नाईटचं. हे बघा, हे आमचं कॉटेज आहे जिथे आम्ही राहतोय. लाईट लावल्यावर एकदम भारी दिसतंय. आणि असे यांच्याकडे पाच सहा कॉटेजेस आहेत, त्या लाईनने दाखवतो बघा. आणि इकडे ना ही जी सिटिंग अरेंजमेंट केली आहे, हे बघा, इथे दोन सुंदर सुंदर मुली बसलेल्या आहेत. तर असं एकदम नाईटमध्ये बसायला छान अरेंजमेंट केलेली आहे, एकदम भारी वाटते ते. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मागे दिसत असेल. आणि घाट आहे पूर्ण, घाटामध्ये थोडेसे लाईट्सने हायलाईट झालेल्या गोष्टी एकदम भारी वाटतात. आणि अजून तुम्हाला दाखवतो, हे जे विलाज आहेत ते आहे सहा सात लोकांसाठी. आणि समजा तुम्ही एक कपल असेल, दोन लोक आहेत, तर तुमच्यासाठी इथे त्यांनी वेगळं काहीतरी बनवलेलं आहे. So that is like a capsule. मी तुम्हाला थोडं समोरून दाखवतो की ते कसं दिसतात. इकडे त्यांचं साईडला किचन आहे, तुम्ही तुम्हाला काय पाहिजे खायला वगैरे तर ऑर्डर करू शकता. थोडी सर्व्हिस त्यांची स्लो आहे, तो एक प्रॉब्लेम आहे. म्हणजे तुम्ही ऑर्डर दिल्यावर, आता आम्ही चार पाच लोकांसाठी जेवण जेवणाचा ऑर्डर दिला होता दुपारी, तर ऑर्डर दिल्यावर त्यांनी जवळपास एक ते दीड तासांनी आम्हाला ऑर्डर दिला, तर तो एक प्रॉब्लेम आहे. अदरवाईज प्लेस भारी आहे, म्हणजे इथे येऊन राहायला. आणि बिलकुल मेन रोड टच आहे, काइंड ऑफ पन्नास मीटर, पन्नास मीटर पण नसेल मे बी, हां पन्नास मीटर असेल. तर मेन जो घाटाचा रोड आहे तिथनं पन्नास मीटर आतमध्ये आहे जस्ट. बाहेर बोर्ड वगैरे लागलेला आहे. थोडा बोर्ड लहान आहे आमचा, ॲक्च्युली मिस झाला होता दुपारी, पण ते काहीतरी करणार आहे, मोठा बोर्ड वगैरे लावणार आहे. पण प्रॉपर्टी भारी आहे. मी तुम्हाला एक परत व्ह्यू देतो जो आमचा विलावाला सेक्शन जो आहे त्याचा.
पण जाऊ. किनो पण आलाय बाहेर. किनोला आम्ही थोडं आतमध्ये ठेवलं होतं. किनोला भेटूया. लगेच कांटव करतात लगेच. चिंटी, stay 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 stay. Kino, कसं वाटतं बाळा? कसं वाटतंय? मजा येत आहे?
त्याला तर खूपच भारी वाटत असणार आहे.
मजा येत आहे?
त्याची फर्स्ट अशी ट्रिप आहे जिथे तो स्टेला आलाय पाच वर्षात.
मजा येत आहे? अरे बापली, पाण्यात खेळला तू दुपारी? कुठे गेला होता? डॅमवर गेला होता पाण्यात खेळायला? हम्म?
मस्त मज्जा करतोय किनो.
नाही. उजी उजी उजी.
नो बच्चा,
सनबादिंग चालू आहे मस्त सगळ्यांचं, कारण थंडी वाटते थोडीशी. आणि किनोची मस्ती चालू आहे. किनो इकडे आण. मम्मी ती काढून घ्या आता, तो खूप चावतोय.
चावली सगळी, नको आता,
नको देऊ आता. घेऊन गेली बच्चा मम्मा तुझं बॉ प्लास्टिकचं बॉटल.
नको आता, नको.
बच्चू इकडे ये, आपण खेळूया. गुड बॉय. पकड का माणसे आधी एक.
त्याला चढवा कोणीतरी.
मम्मी चढाव का मागून. चल बच्चू आधी आहे.
चढ.
गोरी बॉय, दुसऱ्या डॉगूचा स्मेल येतो. हा डाऊन किनो, थांब डाऊन कर आधी. Kino down down, Kino down down. हा बस स्टे स्टे. हॅलो आता हॅलो. चल दुसऱ्या कुत्र्याचा वास येतोय ग.
वास येतो किनो. वा
आ किती वाटत.
जानू जानू,
आम्ही सगळे चाललो ब्रेकफास्ट करायला. आम्हाला इथे झोका दिसला, आम्ही किल्लूला बसवलं. तसं दिसला काल पण होता, पण काल इथे एक दुसरा डॉग बसलेला होता, म्हणून आम्ही याला तिकडे आणलं नाही जवळ, नाही तर हा मार खाऊन आला असता त्या डॉगचा. फट्टू एक नंबरचा. चुंटी जायच्या?
चला घे मानसी,
थांब ना, जायचं आपण. बसलाय मस्त. चल आल्यावर करू मानसी.
चल चला बच्चा,
आणि मला परत ॲज युजल सर्दी झालेली आहे, थंडी.
हळू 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 जरा.
परत स्विमिंग पूलचं पाणी पण काल थंड होतं. <clears throat> मानसी टाईट धर. किनो कम बॅक. पप्पा मागे या तुम्ही जरा. पप्पा तिला खेचतोय तो, मागे या, नाही तुम्ही घ्या त्याला. तो पुढे राहा मानसी.
पॉटी केली काय ना सकाळी? मस्त मज्जा आहे बाबा किनोची.
सगळं पॉटी बिटी टायमावर आहे.
रूममध्ये गिझर थोडा चालत नाही आहे, तर म्हणून ते काहीतरी चेक करतात, तर प्रत्येक रूममध्येच थांबलं आहे आणि टाईम मॅनेज झाला पाहिजे म्हणून आम्ही सगळे ब्रेकफास्ट करायला चाललो आहे. चेकआउट झालं आहे आणि जसं मी काल सांगितलं होतं की आमच्या कुलदेवीचं, म्हणजे माहेरची जी कुलदेवी आहे माझी, तर त्या देवीचं मंदिर इथे जवळच आहे. तर आम्ही तिकडे निघालो आहे दर्शन घ्यायला, की आता एवढा लांब म्हणजे आलोच आहे इथपर्यंत, तर मग दर्शन घेऊन निघू आता. आणि मग इकडून पप्पा वगैरे ज्या गाडीने आलेत त्या गाडीने ते मुंबईला जातील आणि आम्ही दोघे पुण्याला. तर आम्ही गेलो असतो मुंबईला, पण उद्याचा आमचा प्लॅन ठरलेला आहे. आमची जी किटी असते त्या किटीचं आहे उद्या, आउटिंगवाली किटी आहे, तर म्हणून आम्ही नाही जाणार आहे. आणि असंही खूप उलटं उलटं झालं असतं आम्हाला, मुंबईवरनं परत तिकडे, म्हणजे इथून मुंबई, मुंबईवरनं परत पुण्याला, खूप असं गोलगोल चक्कर झालं असतं.
पुढे कर बाहेर.
तर आम्ही म्हटलं की आम्ही इथूनच जाऊ डिरेक्टली. तर दर्शन घेऊ आणि मग जाऊ. मंदिर पण दाखवते मी तुम्हाला पोहोचल्यावर. मंदिर तर बंद आहे आता, पण आम्ही बहुतेक बाहेरूनच दर्शन घेऊ आणि मग निघू.
सोनं पाहिजे का?
आपट्याचं झाड बघ, एवढं सोनं सोनं आहे.
हम्म?
घे ना थोडं, मला ओरिजिनल वालं पाहिजे.
हे ओरिजिनलच आहे ना?
हे ओरिजिनलच आहे, हेच ओरिजिनल आहे.
ओरिजिनल.
बरं हे वालं नाही, मग ते फेक वालं पाहिजे.
ओरिजिनल भेटल्यावर फेक काय करते?
दिसतच नाहीये. कसा कॅमेरा काढते.
आपट्याचं झाड आहे,
मंदिराची पण घे ना.
घेतलं. चावी भेटेल का पप्पांना? कुठे गेले चावी आणायला?
काय माहिती.
बाचडू, वेर आर we बाबू?
इकडे कोणतरी राहते म्हणून तू इथे
वरती ते एक बाबा राहतात, ते हे राहतात ना का मम्मी?
कुमकर बाबा.
त्या याचे पप्पा ना, प्रथमेशचे बाबा ना,
हेच का?
प्रथमेशचे बाबा.
हे कुमकर
ते नाही.
त्यांच्याच नावावर आहे का हे?
हा, त्यांच्या ना नातवांनी दिली देणगी.
आवाज कसला झाला यार मम्मी.
बेटाडीने हे कर, गुळण्या कर.
प्रतीक आम्हाला दाखव आम्ही कुठे बसलोय, असं दाखव. लॉक झाला का? पोज नाही द्यायचं म्हणते, असंच बघायचं. किंचू इकी आहे, किंचू आहे बघ इथे, कोनू आहे, इकी आहे, इकी आहे, इकी आहे ना बाबी, इथे ये. बरं तू बस इथे बस.
ओरिजिनल ओरिजिनल आपट्याचं झाड.
तसं नाही ग, ते वाला सोनं पाहिजे. सीट बच्चा, बच्चा तर कोणाचं ऐकल नको ग.
दिसते बाहेर मूर्ती.
मूर्ती नाही दिसणार, आतमधलं पण लॉक असेल.
ए ए ए
तू मागे राहा, त्याला पुढे जाऊ दे.
काय मागे पुढे काय फरक नाही पडत.
ओढायचं ते ओढतोच आहे.
चावी भेटते का ट्राय करत होते पप्पा, पण इथे आहेत ना गावात ओळख ओळखीचे वगैरे, त्यांच्याकडे असतं चावी, पण बहुतेक नाही भेटली चावी. तर आता आम्ही बाहेरूनच दर्शन घेणार आहे. आधी आम्ही इकडेच किनोला घेऊन यायचो, मग इकडे किनो आम्ही दर्शन वगैरे घ्यायचो आणि मग इकडे खाली धरण आहे, तर मग त्या धरणावर आम्ही किनोला स्विमिंगला घेऊन जायचो.
दिसतंय ना?
इकडे धरण आहे खाली. आणि इथे आधी हापसा होता, तो हापसा काढून त्यांनी आता वेगळं काहीतरी केलंय. मग तिथे आल्यावर आम्ही किनोला वॉश वगैरे करायचो. चलो आता आम्ही दर्शन घेतो, मंदिर दाखवतात.
माझे कुठून आवाज वाजवली?
मी पण दर्शन घेते आता.
बघितली का?
बाय बच्चू, तुला नाही भेटायचं त्याला, चाललाय तो.
त्रास नको देऊ मा, जसं आम्हाला त्रास देतो त्या.
जा बाबू जा, जा गाडीत जा. चल किजू, आम्ही जाऊ, आम्ही जाऊ. तू आता मुंबईला जा, हा? आम्ही पुण्याला जातो. बबी किंचू बाय बाय करून टाक. बाय बाय किंचू, इशे बाय बाय बाय. आम्ही जातो. हा
सावकाश जा, काही करू.
हो हो.
हो पप्पा, एसी लावायला सांगा ना त्यांना. बाय बच्चू. ओ मॅप लावाल ना तुम्ही? कुठे कुठे भरणार?
ते नारायणगाव आहोत.
पेट्रोल असेल ना? देवीचं वगैरे दर्शन घेऊन आम्ही तिथून निघालो आणि मग आम्ही जुन्नरला आलो. जुन्नरला यासाठी आलो की इकडे जुन्नरला पप्पांच्या एका फ्रेंडने स्वामी समर्थांचं मठ बांधलंय, म्हणजे बराच टाइम झालाय बांधून, पण आम्ही इकडे आलो तर तिकडे पण जात असतो अधनमधनं. तर मग आणि आज दत्त जयंती पण आहे आणायचं आहे, तर मग आम्ही म्हटलं की ठीक आहे आता एवढं आलो तर मग मठात पण जाऊया आपण. तिथून मंदिरापासनं सतरा अठरा किलोमीटर होतं. तर मग आम्ही तिकडे गेलो जुन्नरला वगैरे, तिकडे दर्शन वगैरे झालं, प्रसाद झाला. आता आम्ही on the way to Pune back home. मध्ये लंचला वगैरे थांबू. आता दीड वाजलेत, पण नाश्ता आत्ताच केला होता बारा वाजता वगैरे, सो काही भूक नाही आहे सध्या. सो लंच लेट करू.
पण मग आता नेक्स्ट स्टॉप डायरेक्ट घर आहे. मध्ये लंचला थांबलो तर, नाही तर घर. ठीक आहे.